तेणे सुखे माझे निवलिया अंग, विठ्ठला हे जग देखियेले. कौतुके करून भाकितले लाड, आवडे बोबडे बोलुनिया. मज नाही दशा अंतरी दुःखाची, भावना भेदाची सर्व गेली. तुका म्हणे सुख झाले माझ्या जीवा, रंगलो केशवा तुझ्या रंगे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतःच्या स्थितीबद्दल वर्णन करताना अभंगात म्हणतात की विठ्ठल रूपी जग पाहिल्यानंतर व मीही विठ्ठल रूप आहे हे जाणून घेतल्यानंतर मला अतिशय सुखी वाटत आहे. ज्याला मी जराचरा शोधत होतो तो माझ्या कणाकणात आहे, यासारखे सुख मला दुसरे नाही. मी या विठ्ठलाची लाडाने आणि बोबड्या शब्दाने कौतुकाने करुणा करतो. अहो, माझ्या अंतःकरणात दुःखच राहिले नाही, कारण माझी भावना समूळ गेली आहे. त्यामुळे माझ्या अंतःकरणात दुःखाला वावच राहिला नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हे केशवा, माझ्या जीवाला अपार सुख झाले आहे, कारण हरीच्या रंगात मी रंगलो आहे. रामकृष्ण हरी.